खेड लायन्स क्लबतर्फे पहिल्यांदाच दोन ते सात जानेवारी या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या लायन्स फेस्टिवलला खेडसह जिल्हावासियांनी भरघोस प्रतिसाद दिला. लायन्स फेस्टिवलचे पहिलेच फेस्टिवल होते. फंड रेझिंग करत खेडमध्ये रक्तपेढी आणि डायलिसिस सेंटर उभारणीसाठी त्यांनी केलेला प्रयत्न यशस्वी झालाय. गेले सहा दिवस मोठ्या दिमाखात साजरा होणारा लायन्स फेस्टिवलचा रविवारी दिनांक सात जानेवारी रोजी समारोप झाला. या सहा दिवसात लायन्स फेस्टिवलला लाखो लोकांनी भेट दिली. या लायन्स फेस्टिवलमध्ये मनोरंजन, खेळ याचसोबत सामाजिक बांधिलकीबाबत अनेक उपक्रम राबवण्यात आले. या दरम्यान अनेक अनाथ गरजू लोकांना अन्नधान्य आणि आवश्यक गोष्टी देखील देण्यात आल्या. पहिल्याच प्रयोगात लायन्स फेस्टिवल यशस्वी झालाय. याबाबत खेडवासियांचे लायन्स खेडचे अध्यक्ष रोहन विचारे आणि कार्यक्रम प्रमुख पंकज शहा तसेच सर्व लायन्स सदस्यांनी अभिनंदन केलंय.
पर्व पहिलं लायन फेस्टिवल दोन हजार चोवीस, दोन जानेवारी ते सात जानेवारी असा हा लायन्स क्लब फेस्टिवल या ठिकाणी आज संपन्न झाला. खरोखरच खेडवासियांनी दिलेला उदंड प्रतिसाद, त्याचप्रमाणे पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याने आम्हाला दिलेला उदंड प्रतिसाद, यामुळेच हा फेस्टिवल या ठिकाणी यशस्वी होऊ शक शकला. या ठिकाणी सर्व क्षेत्रातील राजकीय असतील, सामाजिक असतील, ह्या क्षेत्रातील या ठिकाणी सगळ्यांची उपस्थिती होती. ही उपस्थिती असताना या ठिकाणी काही शाळांना आम्ही अन्नधान्य वाटप केलेलं आहे आणि हे सगळं करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सर्व उपक्रम गेले सहा दिवस आम्ही राबवत होतो. सर्व लायन परिवाराचे मी मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो की त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं हा फेस्टिवल या ठिकाणी संपन्न होऊ शकला. त्याचप्रमाणे ज्या ज्या राजकीय पक्षातील नेत्यांनी आम्हाला मोठं सहकार्य केलं, तसंच खेडवासियातील जाहिरातदार दा देखील आम्हाला मोठं सहकार्य केलं, त्या जाहिरातदारांचे देखील मी मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. कारण आमचं उद्दिष्ट होतं डायलिसिस मशीन सेंटर व I hospital उभं करणं आणि लवकरच आम्ही खेडवासियांना हे देखील ग्वाही देतो की आम्ही हे लवकरच डायलिसिस सेंटर व I hospital या ठिकाणी उभं राहील. तुम्ही दिलेला प्रतिसाद मी तुमचे सर्वांचे, खेडवासियांचे, पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यांचे मनापासून आभार मानतो.
डिजिटल धर्तीवर प्रथमच यावर्षी लायन्स क्लबने फेस्टिवलचे आयोजन केले होते आणि आपण बघतच असाल, गेली सहा दिवस विविध उपक्रम आम्ही तर राबवलेच, पण लोकांनी मनमुराद आनंद लुटला. प्रत्येक व्यक्तीची बाहेर पडताना हीच प्रतिक्रिया होती की हा फेस्टिवल आमचा जनमानसांचा फेस्टिवल वाटला. प्रत्येकाला हार्ट टचिंग झालं, कारण का या ठिकाणी असलेलं नियोजनबद्ध पार्किंग असेल, नियोजनबद्ध सफाई असेल, कारण का तुम्ही फूड स्टॉलमध्ये जर गेला असाल तर बघितलं असेल कुठेही कागदाचा कपटासुद्धा कुठे पडलेला दिसला नाही. त्यामुळे लोकं जी पहिल्या दिवशी आली होती तीच सहाही दिवस रिपीट झाली, हे महत्त्वाचं आहे.
त्यामध्ये आम्ही भर टाकली गौतमी पाटीलची. गौतमी पाटील हा विषय झाला तेव्हा लोकांना वाटलं होतं की काहीतरी विषय वेगळा होईल, पण कोकणी जनतानी दाखवून दिलं की किती संयम आणि किती आदरातिथ्य या ठिकाणी होऊ शकतं. आणि त्याच अनुषंगाने गौतमी पाटील आली, तिने तिची अदाकारी पेश केली, लोकांनी तिच्या अदाकारीला दाद दिली आणि तिची सन्मान घेऊन कोकणवासियांकडून गेली. ही एक पोचपावती म्हण म्हणता येईल. तसेच या फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा संस्थांना, ज्या सामाजिक संस्था असतील, अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, यांना आम्ही फेलोशिप केलं. त्यांना अन्नधान्य वाटप असेल किंवा त्या मुलांना या ठिकाणी आणून फिरवणं असेल, त्यांना म जेवण देणं असेल, त्यांच्या अंगावरून मायेचे हात फिरवणं असेल, ह्या गोष्टी केल्या. आणि यापुढेही जाऊन आम्ही ह्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही फेस्टिवलच्या माध्यमातून डायलिसिस सेंटर उभारणार आहोत. तो आमचा मानस आहे आणि तो आम्ही नक्कीच पुरा करू.